जी कार्या आणि टीपीएलचा जो ऑप्शन होता त्यात आपण त्यांची बाईट नव्हती घेतलेली चुकून माझ्या भूलमुळे. पण ते नंतर काय बोलले, असून दे बोलते, माझी तू बाईट आता तेव्हा घे जेव्हा मी चॅम्पियन होईल. म्हणजे त्यांचा शब्द त्यांनी तेव्हा दिलता आणि तो शब्द आज
हा समीरा मध्ये हा बाहेर बसला काय समीरा फायटर हारली. ऋतिक मध्ये हा बाहेर बसला का बिट्या ऋतिक हारला.
गोलंदाज आपण बघतो अजित देसाई पाहायला मिळतोय.
अजून कोण असं? दादू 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 त्या दिवशी बाहेर बसला.
काय जबरदस्त त्याने गोलंदाजी केली सर.
कोण ए, षटकार मारलाय, जाऊ दे.
नाही मारला ना, कमी पडलो ना.
जाऊ दे ना, चालतो. नाही टाकामुळे आज बारा प्लेअर टी शर्ट बदलून आले.
आणि यांनी कोणाची नाव का डुबवली?
बारावा तेरावा हा शिवा दलवीची.
त्यांनी ऑप्शन मध्ये सांगितलं सलग मी नॉकआउटच्या मॅच खेळतोच खेळतो आणि चॅम्पियन होतो. पहिला वर्ष असेल तो खेळला नसेल तो याच्या मुलं याच्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण आले आलोय म्हणजे आपला तिसरा दिवस आहे आज मॅचीचा.
परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग
आज नॉकआउटचे सामने आहेत आमचे. आज सगळ्या नॉकआउटच्या मॅच आहेत आमच्या. चार टीमा पहिल्या दिवसातून वर आल्या, चार टीमा कालच्या दिवसातून वर आल्यात आणि त्यांच्यात आता नॉकआउटच्या मॅची चालू होतील.
ज्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा सुधागड तालुका आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज स्टँड देखील आपण पाहतोय.
नॉकआउटची मॅच पहिली मॅच आता चालू आहे, तुम्ही बघू शकता.
त्याचबरोबर टाकले गडी छत्रपती संभाजी महाराज स्टँड
आमचा शिवादा खेळतोय,
आमचा captain
मध्ये देखील प्रेक्षक या मॅचचा आनंद घेत आहेत.
आमचा शिवशक्तीचा कॅप्टन
one side hero
one side hero आणि हा आमचा रोशन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टँड मध्ये
खरिवले
नॉकआउटला खेळतोच खेळतो तो.
देखील प्रेक्षक आता मॅचचा स्वाद घेण्यासाठी
कमबॅक झालाय, कमबॅक रोशन खरिवलेचा.
कमबॅक झालाय काय?
आलेले आहेत. सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत.
शंभर टक्के झालाय.
मंगेश मामा तळेकर यांनी
कधी झाला तो?
नक्कीच सकाळी आले आले अल्पेश दलवीची विकेट घेतले.
विनंती केली आपण व्यासपीठाकडे यावं. आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
हा
सकाळी आले आले अल्पेश दलवीची विकेट घेतले.
चंद्रकांत दादा पुकळे साहेबांना देखील आमंत्रण आहे, आपण
सुधागडचा एक्सप्रेस.
ती चुकून भेटली रे फुलटॉसला.
व्यासपीठाकडे यावं. संकेतजी पुकळे साहेबांना देखील मी आमंत्रित करतो, आपण
हरले ना, हरलो ना.
नाही, इंजर्ड होता विराट कोहली.
व्यासपीठावरती यावं. या व्यासपीठावरती प्रेक्षकांची तर
दोन टाके होते त्याच्या हाताला.
तो काय बोलतोय माहितीये काय?
मैदानावरती गर्दी आहे.
त्याला बोललो मी आणि पारस सकाळी सांगतोय विराट कोहली पण आयपीएल ला सेंचुरी मारलेली टाके असताना आणि असा असा केलता नाही काय?
मान्यवरांचं देखील शुभागमन सातत्यानं आपल्याला होत असताना पाहायला मिळेल. टोटल स्कोर अकरा धावांची नोंद झाले.
बोलो तू पण फिफ्टी मार आणि असा असा कर.
बिनबाद ही आदित्य मितांश इलेव्हन संघासाठी जमेची बाजू आहे आणि इथून मात्र आता दुसऱ्या षटकाची सुरुवात होतीये.
पण आता तुमची मॅच लागल
परळी एंड कडनं गोलंदाजी
हर्ष वॉरियर्स.
हर्ष वॉरियर.
मार्गवरती
हर्ष वॉरियर
त्यातही एक आयकॉन खेळाडू आहे म्हणजे राकेश आवाजकर.
गोलंदाज आलाय अभिषेक गुप्ता, एक ऑलराऊंडर खेळाडू आहे.
खतरनाक.
स्ट्राईक वरती कृष्णा पंचांच्या अगदी उजव्या बाजूला हा
खतरनाक आहे.
तसे आमचे तीन ओव्हर सेफ आहेत भावा.
चेंडू यावेळेस जबरदस्त मात्र टाकला गेला आणि इथे मात्र आपण बघतोय इस्रतचा केतन पोपट
तीन वर कोणाच्या कोणाच्या सेफ आहेत?
एक सूरज देशमुख आणि दोन अल्पेश दलवी
याने या चेंडूला कलेक्ट केलंय. धाव चेंडूची झाली आहे सांगता.
आणि तरी अजून तुम्ही बादशाला विसरताय.
जिची सुरुवात आपण पाहतोय करायची होती
आणि वैभव जाधव तर आहेच.
फिनिशर फिनिशर आणि
ती सुरुवात मात्र त्यानं केलेली आहे.
अकरा मध्ये घेतलं म्हणजे झाला ना.
या धावा रोखायच्या इथे मात्र कालचा दिवस ज्यांनी गाजवला,
आता आता पण अकरा मध्ये आता खेळलास का तू मॅच?
पहिली मॅच खेळलो
पारितोषिकाची खैरात ज्यांनी केली,
नाही, मी मी आमच्या आयकॉनला सांगितलं बॅटिंग आपली
ए कोण एक छक्का
नवनाथ दादा
कमी आहे.
मारलाय.
आवासकर साहेबांचं देखील शुभागमन झालेलं आहे.
पण तुला असं नाही वाटत मी कालपासून पहिल्या दिवशी पण शेवटची एक मॅच खेळलो, आज पण खेळलो
त्यांचं देखील हार्दिक हार्दिक असं स्वागत करूया.
आज पण
आणि दोन्ही हरलो.
या विभागातील परमेश माळी म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचे परममित्र
ए, हा. ए, आजो मॅच खेळलं ते हरलं ते आम्ही.
म्हणजे आता तुम्ही
अर्थातच रोशनजी वालगुडे
अल्पेश दलवीला सांगायला लागेल, फोन लाव त्याला.
फोन लाव.
लगेच फोन लाव.
सरांचं देखील मी स्वागत करतो.
अरे मामू
यानंतरचा होणारा सामना श्लोक एंटरप्राइजेस संघाचा असेल.
चष्मा घाल.
संघाच्या कर्णधाराला आता विनंती आहे, आपले जे खेळाडू आहेत
नको, तू मला माझी माझी मारणार आहेस म्हणून मी नाही घालत.
नाही नाही चष्मा घाल, चष्मा घाल,
त्यांना संपर्क साधा. आणि विरोधात
तुझ्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत.
चष्मा घाल पण चष्मा.
आणि चष्मा दे रे.
स्वरा इलेव्हन संघाच्या कर्णधाराला देखील विनंती आहे की आता वॉर्मअपच्या तयारीला लागा.
मला पण एक पण नाही धावला.
बघू बघू sir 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 बघू तर.
कडे मागणी केलेली आहे, वेस्ट हाईट साठी ही मागणी आहे.
नको नको. त्याला ट्रॅक नाही दिली.
कदाचित
दोनशे घेतले, ट्रॅकला दिली. शंभर रिटर्न घे आता.
म्हणून हरलं. आईला शॉट बघ.
स्वतःला खेळपट्टीवरती पूर्णपणे झोकवलं आणि
बरोबर कडक काय शॉट.
अशा प्रकारे गाड्यावर चढलेले आहेत.
संघाच्या कोट्यामध्ये चार धावांची फाईन लेग क्षेत्राच्या बाहेर केली नोंद.
गाड्याची मारलेली आहे.
आता नोंद करावी लागेल ती लागोपाठच्या तीन चौकारासाठी शिवा दळवी. पुन्हा एकदा सांगतोय, जरी काल मी जखमी झालो असेल तरी मी शिकार करणं सोडलं नाहीये.
आम्हाला आम्हाला भीती एकच आता मंग्याला बोलते हा आला का ह्याला कर सगळ्यांना माहिती आहे, ह्याला मंग्याला उतरा काय मंग्याला वगैरे
हा वाघ आहे जो आता डरकाळी देखील मारतोय आणि शिकार देखील करतोय. लागोपाठचे तीन चौकार या षटकामध्ये
तुला वाम्या तिथं कॅच पकडायची होती ती.
जातो
अभिषेक वरती केलेला हल्ला बोल.
हा?
टोटल दोन षटकाचा
जाऊ काय?
तिथं
ओमा गेला ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये. ओमा ओव्हर कॉन्फिडन्स गेला, त्याला वाटलं ढाई आली ना म्हणजे स्टेटसला लगेच पडायला हो कॅच.
अरे काय नाही,
पण त्यांनी डाय मारायची होती, ती मारली नाही.
मारली ना पण आता.
आता दरवेळी मारतोच मारतो.
अरे हा मागून बोलते कॅच आणि कॅच सोडशील. आपण अनुभव खाली जुबान.
हे पण बरोबर सांगितलं का नाही?
अरे अरे अजून दोन चार येतो. अगोदर दादू कुठे गेला?
इथे
दादू
बाहेर काय हे पण कॅच सोडशील असं नाही बोललो, कॅच येईल बोललो.
नंदी कडू यांना विनंती आहे की आपण वैभव देसाईशी संपर्क साधा.
तुझ्याकडे बॉल आला ना, पहिली पोरं रील रील वर रडतात.
आता संपर्क साधावा लागेल या खेळाडूंना अजित देसाईशी.
रील झाली तयार, रील झाली तयार.
संध्याकाळी पोरांना काहीतरी कालच्या दोन कालच्या
आणि गोलंदाजी ट्रॅकवरती
आमच्या बिट्याने चौकार मारलाय त्याला
दोन
पाहायला मिळतो.
घे.
ए चौकार मारला, एक एकच बॉल भेटला, गेला तो पण यायला.
बिट्या बिट्या एक नंबर हा, गोवा.
आणि तीन मॅच बाहेर बसला.
उजव्या बाजूला सात आठ पावलांचा रनअप त्याचा पाहायला मिळतोय.
कॅच तिथं बिट्यानीच पकडलेली ना बिट्या? कॅच तिथं.
वेगवान जलद गतीनं सातत्यानं तयार होणारा विभागामध्ये अष्टपैलू
कॅच ना काल मिनी गोवा दाखवला ना बोलतोय मी घाबरलो विदाऊट गाडी. मी गोव्याला बॉल घालता घालता मिनी गोव्याला.
अरे काय नाही घालता गेलो आज. तुझा गोव्याचा काय विषय?
काय नाही, गोवाला जायला आवडते त्याला.
मग काय गोवा गोवा काय करतात? हा?
इलेव्हन या संघासाठी चेंडू सरळ बॅटनं दिशा देण्याचं काम केलं, पण डीप मध्ये चांगला प्रोटेक्शन.
कॅच शाबास गोलंदाज.
ए रे याला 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 बुटिया.
Fan following, fan following, fan following.
Trade Trade trade
Unsold.
Kaleshwar Kalu, छोटा Kalu.
D J
आमची मॅच आहे, काय वाटते तुम्ही जिंकाल का आम्ही जिंकू?
ए अक्षय मी काय बोलतोय काय
ब्लॉग ब्लॉग मध्ये काहीतरी
हा
घे ना याला, घे ना.
आगमन या खेळपट्टीवर होते.
हा, काल तुझी टीम बाहेर नसती गेली.
अष्टपैलू हा खेळाडू आहे रोहित आपण बघतोय डाव्या बाजूला फायटर.
तोंड दाखव पहिले.
एक आक्रमक फलंदाज कालच्या दिवसामध्ये देखील गोलंदाज जबरदस्त फलंदाजी केली.
बॅटिंग दिलीच नाही, नऊ गेले तरी धावा पण होते उतरत. सगळी फोर्टी प्लस ची टीम होती, मी तरी काय करू, एकटाच एकोणीसचा पडलेलो.
देसाई देखील संदेश दिलाय. या चेंडूला आता निरखून पारखून
नाही तर काय.
याला आधी पाठवला असता ना, त्यांनी मारले असते.
पाहत असताना सीमारेषेच्या पलीकडे आणि आता खऱ्या अर्थानं धावांची गरज आहे.
बॉडी बघा, भावाची पर्सनॅलिटी बघा ना.
इथे पहिल्या चेंडूवरती विकेट अजित देसाईनं
हा समीरामध्ये हा बाहेर बसला काय समीरा फायटर हारली. ऋतिक मध्ये हा बाहेर बसला का बिट्या ऋतिक हारला.
भारदस्त गोलंदाज आपण बघतो अजित देसाई पाहायला मिळतोय.
अजून कोण असा? दादू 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 त्याने
काय जबरदस्त त्यानं
आणि हा खेळला तर हारली.
कोण
गोलंदाजी केली.
षटकार मारलाय, जाऊ दे
नाही मारला
असं वाटलं होतं अचूक
जाऊ दे ना, चालतो.
ना, कमी पडलो ना.
चेंडू रोहित केलेल्या चेंडूला मारेल, पण हा चेंडू टंपराच्या आत कॅच पकडला
नाही ताकद नव्हती रे लावली, बॅट लावली होती मग अशी चुक.
मला ब- वाटलेलं बॅटिंग खेळायचा असतो, पण ताकदीने खेळायचा बोलता ते.
गेला. गोलंदाज ज्याच्यासाठी सुवर्ण संधी आहे पंकज देसाई या विभागातील जो प्रबळ स्ट्रायकर मॅन आहे त्याच्या दाखवण्याची हद्द गोलंदाजी चेंडूवरती
तो शिवाला बॅटिंग जात नव्हते वैभव वीस वीस मिनिटं आउट नाही होत. बोललो मग ह्याला लवकर तरी पाठवायचा, शेवटला पाठवलं.
हो, त्या दिवशी नव्वद खेळला एकटा.
Out ओ युटी out
Mayur गायकवाडला
out out.
Out.
माध्यमातून भरून जाईल पुन्हा एकदा डोळ्यामध्ये हॅट्रिक विकेटची हॅट्रिक मात्र साकारली ती आज बरोबर आहे.
शिवाचा एकटा तरी काय करेल, साथ द्यायला कोणतरी पाहिजे त्याला. ए आणि आता बॅट घेऊन बॅट घेऊन जा.
पंचांच्याकडे मला बरंच काही शिकायला इथून देखील मिळणार आहे. आता मात्र पुन्हा एकदा आपण बघतोय स्वतःच्या वरती विश्वास जो अजितनं ठेवलाय तो कायम ठेवताना चेंडू टाकलाय त्यानं. मात्र इथून आपण पाहतोय हा चेंडू लँड होतोय तो फायनल क्षेत्रामध्ये. या कामगिरी करताना खेळाडूंच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. शिवा दळवी स्ट्राईक एंड वरती
चौथा बॉलर यश आहे आज.
पुन्हा एकदा घटना तमाशा देख. शिवा दळवी थांबायचं नाव घेत नाहीये. परळीची रन मशीन गडी गमावताना सदतीस धावांची नोंद
आउट पुढे ये.
सर या, तुमचे दाताचे जरा आम्हाला एक दर्शन करून द्या.
नक्कीच झालेली आहे. पण गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आता
तो मॅडी कसा बोलतो, मॅडी आमच्या राऊत आलाय, राऊत पुढं ये, थांब कुठे चाललास, किती मार खाल्लास.
अभिषेक गुप्ताला आपण पाहतोय. तर निश्चितच कदाचित हा सामना पाच षटकांचा आहे. वैयक्तिक दुसरा आणि सांघिक कोट्यातील चौथं षटक घेऊन अभिषेक मैदानामध्ये आलाय.
हे काय आला?
डॉक्टर दर्शन अवस्कर सरांचं देखील मी स्वागत करतोय या स्पर्धेमध्ये. त्यांना पहिल्या चेंडूवरती दिलाय, पण आता फलंदाजाला चांगली कामगिरी करून दाखवावं लागेल. फलंदाज प्रीतम तो स्ट्राईक एंड वरती आहे. प्रीतम हा चेंडू यावेळेस उंच खेळलाय, लांबी कमी आहे. प्रणय राजपूरकर चेंडू खाली आलाय आणि त्यानं टिपलाय झेल.
काय बोललो काय बोललो
आणखीन एक बॅटरचा संपलाय खेळ. आता मॅटर करण्यासाठी तयार झालाय तो म्हणजे गोलंदाज डीजे.
व्हिडिओ व्हायरल झाली पाहिजे. जरा जरा बस पटकन.
तो त्याला बोललो कॅच येईल. या या.
लिंबू कुठे तुझा?
लिंबू नाही, माती.
खाली दोन लिंबू ठेवलं तरी किराला.
पाया घालची माती, पाया घालची माती.
जरी लिंबू टी शर्ट वर ठेवला तरी समजणार नाही, असे टी शर्ट येत.
ए प्रणयदा, ए प्रणयदा काय बोललो? कॅच. मी माहिती इथं बसतो ना.
कृष्णा सातपुते
सर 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 एक ऑटोग्राफ.
वेळ जास्त घेऊ नका, आपल्याला विनंती केली जाते.
सर तुषार सर.
या स्पर्धेचा हा अंतिम दिवस आहे.
काकाला सांग मागे राहत.
खराब चेंडू यावेळेस पंच मात्र पनिशमेंट जरूर देतील आणि इथे पंचांचा वाईट चेंडूचा इशारा आलाय. एक या धावसंख्येनं पुन्हा एकदा वाढ होईल आणि आता टोटल चव्वेचाळीस धावांची नोंद झाली आहे.
ए तुषार टाक जा तुषार.
मात्र चार गडी बाद झालेत ते आदित्य मितांश इलेव्हन या संघाचे. काल आदित्य मितांश इलेव्हन या संघावरती पारितोषिकांचा सातत्यानं वर्षाव होत होता. फक्त परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग मध्ये देखील काल आणि परवाच्या
ते यश पेक्षा सगळे बाकीचे घाबरलेत.
यश किती?
दिवसामध्ये देखील त्यांच्या नावाची चर्चा होती.
बरं दिने आता आपण आता सुपर एट मध्ये येऊ.
मात्र खेळाडू मित्रांनी विसरायला नको.
आपली मॅच कोणासोबत आहे?
आपली मॅच आपल्या सध्याची टॉपची टीम राकेश आवास्कर सोबत आपली मॅच आहे.
जर आपण देवाशी नाव घेतात असं म्हणतात की देव कोपतो, पंच जर कोपले तर मात्र तुम्हाला
इकडे ये जरा. तर आपला विनोद पाटील आज नाहीये.
तीनशे पासष्ट दिवस वाट पाहावी लागेल.
नाही, विनोद पाटील आलाय आपला.
आलाय काय?
ऍडव्होकेट सुशील दादा गायकवाड यांचा आपण शुभ आगमन या सोहळ्यामध्ये पाहतोय, त्यांचं
हा, आत्ताच आलाय विनोद पाटील. आता आपण हो- आपण मॅच जिंकतो ही शंभर टक्के मला असं वाटतंय. पण
सगळ्या माझे चार ओव्हरच्या झाल्या आहेत, आता पाच मा- पाच ओव्हरची.
हार्दिक असं स्वागत करूया.
पाच ओव्हरची मॅच आपल्याला बेना पाहिजे.
शहजाद भाई यांचं देखील हार्दिक असं स्वागत करूया.
आपल्याकडे दोन बॉलर चांगले आहेत आपले, एक अल्पेश चांगला आहे आणि एक खंजीर हा बॉलर एक चांगला आहे आपला.
त्यांचं देखील आपण परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीगच्या माध्यमातून स्वागत नक्कीच इथून घेणार आहोत.
आणि आपल्याकडे आता विनोद पाटील पण येतोय आणि मिथून पण आलेला आहे, तर आपली टीम आता परत स्ट्रॉंग होते.
आपल्याला थोडासा बॅटिंग कडे लक्ष द्यायला पाहिजे असं नाही वाटत तुला?
शंभर टक्के या या मॅचला माझी बॅटिंग मी शंभर टक्के करणार आणि मी आपली टीम शंभर टक्के जिंकणार.
बघा खेळाडू मित्रांना विनंती आहे, ऑन स्क्रीन वरती फक्त पंच पाहतील,
कारण पाच ओव्हरची तर थोडासा टिकून राहणं तुला गरजेचं आहे, कारण
शंभर टक्के.
त्यामुळे कोणी तिकडे गणेश
अल्पेश दलवी थोडासा आपला बॅटिंगला
अल्पेश मला आत्ताच बोलला फोन लावून, या मॅचला तुला खेळायचं आहे.
मान घालू नका, कारण निर्णय पंच देणार आहे.
मी त्याला बोललो शंभर टक्के मी या मॅचला खेळणार.
आयोजकांची सूचना आहे,
एनर्जी पण चालू आहे,
या
प्रत्येक खेळाडू मित्रांना विनंती आहे,
एनर्जी पण चालू आहे.
हे
Not
आज तुम्ही या
महत्वाचे आहे.
sponsor, not sponsor.
Not sponsor, मी स्पॉन्सर.
आयोजनामध्ये खेळताय त्याच्यामुळे तुम्हाला ती मुभा नाहीये. फक्त तिसरे पंच सांगतील हा निर्णय काय, निर्णय कोणाच्या बाजूने लागू दे, त्या निर्णयाला तुम्हाला सन्मान द्यावा लागेल.
पण आपला नवीन यंगस्टर बॉलिंग बॉल बॉलर आहे ज्याला नॉकआउटला ओव्हर दिले आ- आधी
अजित देसाई छोटा पॅक, बडा
त्याला आता ओव्हर
लीग
धमाका.
द्यायचे का तो आहे प्रेशर मध्ये
सूरज आंग्रे यांचे मात्र हजार त्यांनी
प्रेशर मध्ये.
आणि समोर आहे शिवा बॉलर, तो अजून डबल प्रेशर मध्ये आहे.
मिळवलेले आहेत. बाळाराम गायकवाड, मंगेश असे दोन गुरुवर्य आमच्या व्यासपीठावरती.
आंबट मिनीवर कर ना, मिनीवर मिनीवर नाही काय?
त्याच्या आधी माझ्या गुरुवर्यांचा आवाज आपण ऐकला प्रवीण सरांचा. आता कुणाल जाते टोटल तीन, म्हणजे अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे
हा ओमा आता क्वालिफाय झाले. ओमा, तुला काय वाटतंय?
एकदम मनाला भारी वाटलं, शपथ सांगतोय.
आणि या तीन चेंडूवरती शिवा जर बरसला तर नक्कीच
एक पण ती
कॅच सुटली का?
सत्तर प्लस धावा होऊ शकतात. पण यश न केलेलं कमबॅक अजूनही तीन चेंडूवरती कायम
ती पहिली व्हिडिओ व्हायरल झाली पाहिजे, कॅच सुटलेली.
बरं हे बघ, जसं
राहिलं तर
हा.
जशा यशाच्या तुझ्या यश भेटतो जेव्हा तशा त्या रील यश तो नाही आपला बॉलर नाही.
कदाचित पासष्टच्या आतमध्ये या धावा रोखल्या जाऊ शकतात. क्रिकेटचा खेळ आहे, अनिश्चिततेनं भरलेला खेळ,
याला घे
व्हायरल झाली पाहिजे.
तुम्हा आम्हा सगळ्यांना प्रेमात मारणारा खेळ आपण पाहतोय.
भावा. टीम कुठली आपली? स्वराज.
हो, इलेव्हन.
याची देखील याचीमुळे अतिशय सुंदर परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस चा हा सोहळा बाराव्या पर्वामध्ये आता हा सोहळा येऊन ना आपल्याला पाहायला मिळतोय.
बरं या- या आं- आंबटचं तोंड बघा, तोंड बघा आंबटचं. आंबट तोंड दाखवा आंबट.
लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव गेले.
आपला इथं संबंध या असले कपडे घालून या ग्राउंडवर, या असले कपडे घालून उगाच आता मला अनसोल्ड झालास.
कदाचित त्याला पॉईंटच्या डोक्यावर मारायचं होतं, पण गलीच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला आणि इथे हातामध्ये हा चेंडू पकडला
अंडरम आपला बॉक्स नाही
ए फॉर्म भरलेला काय?
गेला.
अबे काय अनसोल्ड मला डुमना अनसोल्ड.
सोपा झेल इथला क्षेत्ररक्षकाने सप्लाय खेळ तो शिवा दळवीचा.
नाही रे, मी भरलाच नाही.
स्कोर कार्डवरती धावा असताना
अरे कसला भारला नाही
नाही नाही, अनाउन्समेंट झाली तिथं.
चौसष्ट. डीजे
चालते तिथं
कशी नाही झाली? अनिकेत डुमना पाया नाही रे.
नाही बाळा बाळा
उत्कृष्ट ऑलराऊंडर मध्ये होता ना
प- प- प्रथम ते पण पहिला ऑलराऊंडर आणि जयदत्त शेलार.
मग टॉपचा ऑलराऊंडर शाहिद शेख.
हॅलो हॅलो, एक षटकार मारला तर कसा वाटला?
बघा, धन्यवाद डीजे.
मला पुढ्यात बॉल भेटला, लावला रट्टा डायरेक्ट.
बॅटरला विनंती आहे लवकरात लवकर आपल्याला मैदानामध्ये यायचंय.
आपला माहिती आहे तुला, आपला माहिती आहे.
खेळ केलेला आहे, आता तुमच्यासाठी देखील आहे.
व्याकार व्याकार. आणि पुढचा बॉल काय झाला?
वेळेचं उल्लंघन करू नका.
पुढचा बॉल मला मल्हारचे तीनच बॉल भेटले, त्या तीन बॉल मध्ये मी सहा रन केले आणि सेकंड चार बॉल
माझ्या माहितीनुसार सत्तावीस सेकंदाच्या आत तुम्हाला खेळपट्टीवरती येणं
म्हणजे
मध्ये
गरजेचं असतं.
पहिल्याच बॉलला छक्का लावला
परंतु एक
आणि पुढचा
नाही, दोन बॉल उकलास म्हणजे आ-
जीवन
बोल ना डायरेक्ट दोन बॉल.
उकला नाही बोलत आहे, तू तीनच बॉल भेटले बोलतोय.
जीवन तरले गोलंदाज बरंच काय
चार चार बॉल भेटले,
हा मतलब
आहे, पण इथून जीवनाचा सर्वोत्तम प्रवास करावा लागणार परळी ग्रामपंचायत
त्यामध्ये एक पहिला सिक्स मारला आणि मल्हारला तीन बॉलात सहा रन काय
ओके, म्हणजे बारा रन खेळला.
प्रीमियर लीगच्या माध्यमातून.
ते तेवढेच अख्ख्या पीपीएल मध्ये एकूण मला फक्त चारच बॉल भेटले.
पुन्हा ऑफस्टंपच्या लाईनच्या बाहेर चेंडूला पकडलं गेला.
मग तुझी इच्छा आहे बारा बिरा बॉल भेटले असते.
बेटा इकडे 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 इकडे
फलंदाज वाईट चेंडू फेकण्याचा
काय आमची मा- मा-
इकडे आता इकडे ना
कदाचित या
माझी एकच इच्छा आहे,
इकडे
हंगामाचा रेकॉर्ड
फक्त एकच सामना आता हा हा
थांब बेटा इकडे आपण.
करण्याची संधी शोधली की काय असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडलाय.
मेन सामना आहे. आम्ही तीच तीन सामने जिंकलेलो आहोत.
आणि हे ऋतिक कदम शिवप्रतिष्ठानचे सर्व सर्व यांच्या तालमीतला यश आहे.
सात चेंडू त्यानं स्क्वेअर फेकलेत.
हा बंधू
हा फुलटॉस घुटना टेक आणि ऍक्शन वरती रिएक्शन टेक असा प्रयत्न होता, पण इथून चार
याच्या तालमीतला आहे काय? त्याला ताल तालीम बदल बदलायला सांग पहिले.
त्यांनी पंधरा बॉलाची ओव्हर टाकली.
धावांची नोंद केली जाईल. जीवन मारलेला हा
कोणी?
यशनी.
चौकार आणि या चौकारानं धावफलकाला आला आकार.
यशने टाकले, ठीक आहे.
मग तुला काय वाटलं?
पाच षटकांचा खेळ
मग तू
मला काय नाही वाटलं.
समाप्त झाला.
काहीतरी बोल त्याला.
प्लेअर आहे तो, खेळ आहे तो, होणारच तसा.
आदित्य मितांश इलेव्हन संघानं
अरे पंधरा बॉल.
मग तुम्ही त्याच्यावर सुधार
पाच गड्यांच्या मोबदल्यात
बोलला असतो.
करणार का नाही काय?
सुधार करणार आहेस का तू आयुष्यभर तसंच बोलणार आहेस?
नोंद केली आहे. आता येणाऱ्या तीस चेंडू मध्ये
कोण
तू तू
सत्तर
करेल ना सुधार.
आमचा गुरु आहेस.
धावांचं आव्हान असेल ते मात्र रुद्रांश इलेव्हन या
हो.
गुरुला बाहेर बसत आणि चेल्याला घ्यायला गेला त्याच्या.
संघाला. पाहूया सत्तर धावांचा पाठलाग कशा पद्धतीने केला.
A few moments later.
षटकार मारून सामना जिंकता आला असता, परंतु हे जे समीकरण आहे हे समीकरण नेहमीच शेवटच्या बॉल पर्यंत सामने घेऊन जातात. तीन बॉल तीन. पायातला बॉल होता, बॅटला स्वाईप करून पाठवले बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि फायटर्सने जिंकली आहे परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व बारावं. अभिनंदन.
देसाई इथे उपस्थित, त्यांचं सुद्धा आपण या परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीगच्या माध्यमातून यथोचित मान आणि सन्मान करतोय.
तर मित्रांनो, दो पीपीएल दोन हजार सव्वीस चे चॅम्पियन जसा आमचा दिनेश, आम्हीच ठरलेलो, काय त्यात हरकतच नव्हती. आणि आमच्या भावाने शब्द पण दिलता तुम्हाला, जे तुम्ही आधी बघितला असेल ब्लॉग मध्ये, आणि तो शब्द पूर्ण झाला.
यस, शंभर टक्के.
शंभर टक्के.
बोलून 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 नंबर मारलाय, बोलून.
धन्यवाद.
बरं, icon back to back
त्याची टीम आहे. Back to back दोन दोनदा चॅम्पियन झालेलो आहे.
दोनदा चॅम्पियन,
यांची बाईट घेऊया, हरले ते आपले.
सेकंड नंबर मारले, ते पण आपलीच टीम आहे, त्यांची थोडीशी बाईट घेऊ.
तसेच
कल्पेश दलवी, तुमचा आयकॉन कुठे?
ग्रुप ग्रामपंचायत परळीचे विद्यमान सदस्य गोविंद शेठ करले उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीगच्या माध्यमातून यथोचित मान आणि सन्मान करतोय.
हा हॅट्रिक, पीपीएल ची एकच हॅट्रिक ना? एकच, आणि ती पण भावानी. आवाज येतो, आवाज येतो. तर पीपीएल ची एकच हॅट्रिक झाली दोन हजार सव्वीस मध्ये आणि ती पण आपल्या भावाने घेतले.
तुषार कोळी यांच्या शुभ हस्ते आपण गोविंद शेठ करले यांचा स्वागत आणि सन्मान करतोय.
आणि भाऊ भावाला मी आधी पण पीपीएलच्या ऑप्शन मध्ये पण बाईट घेत होतो, पण भावानी बाईट घ्या दिली नाही. भाऊ बोलते पहिले परफॉर्मन्स करल, त्याच्यानंतर माझी बाईट घ्या. भावाचा पण शब्द भावाने पाळलाय.
ज्या ह्याच्यामुळं आज बारा प्लेअर टी शर्ट बदलून आले.
ह्याच्यामुळे काय ह्याच्यामुळे काय
ह्याच्यामुळं आज बारा प्लेअर टी शर्ट बदलून आले घरी.
आणि यांनी कोणाची नौका डुबवली?
बारावा तेरावा हा शिवा दलवीची.
त्यांनी ऑप्शन मध्ये सांगितलं सलग मी नॉकआउटच्या मॅच खेळतोच खेळतो आणि चॅम्पियन होतो. पहिला वर्ष असेल तो खेळला नसेल तो ह्याच्या मुलं.
काय?
लहानपणी कॉम्प्लेन पिला असतं, नुसतं शाळेतला खिचडी
अरे हाईट भावा षटकार होता,
मग तो तेच बोलते, कॉम्प्लेन पिला असतास तर कॅच
भात खायला यायचं.
षटकार होता, षटकार होता, पण
झाली असती.
हाईट असती तर कॅच नव्हती, सांग तुम्हाला.
असा वाटला नाही तुला आज आज तुझी कुठेतरी हाईट कमी पडली?
हाईट कमी पडली.
कॉम्प्लेन चालू कर उद्यापासून.
आता काय नाही करू शकत.
अशी अपेक्षा करतो.
कॅप्टन चॅम्पियन नाही झाला.
मी तुमच्या पाठीशी आजही आहे, गेली बारा वर्षही होतो आणि पुढे राहणार आहे.
पण कोणामुळे नाही झाला?
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणामुळे नाही झाला?
जाऊ दे आता काय, माझ्या स्वतः मुलं मी तीन बॉल हुकलो.
स्वतः आमचा कॅप्टन तीन बॉल हुकला होता, पण ठीक आहे, त्याने आम्हाला आज इथपर्यंत आणला, जाम झाला आम्हाला.
जाम झाला काय?
आम्ही दुपारीच घरी चाललेलो कपडे बदलायला, पण ते आमचे बॉलिंग जरा जामच भारी पडली. कुठे आमचा बॉलर बेस्ट ओमकार माझ्या साईडला
ए नाही, पण त्याची बॉलिंग खरंच भारी पडली. जिथं पडायला पाहिजे तिथं पडली.
एक नंबरचा बॉलर त्या टीम मध्ये पण आमच्या टीम मध्ये आल्यावर त्यांनी दाखवून दिला तो कडक बॉलर आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. बाबा, आता तू कडक म्हणूनच तू आंडू पांडू बॉलर राहिलाच नाही आता. आणि हा बघा, त्याने नौका डुबवली. हा हसतो हसतो, याच्यामुळे तुम्ही चॅम्पियन. तोंड दाखवायला जागा नाही राहिली त्याला कुठं ते.
पुजाराला खेळायलाच नाही घेतला काय?
एक पण मॅच खेळलाच नाही बाबा.
हे बघा, भावाला सिरीज भेटली त्यामुळे.
तू काय नको बोलूस, तू काही बोलू नकोस. ही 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 पप्पी शिवा दलवीला होती काय? त्याला पाठवतो.
काय बोलणार, माझी चुकी झाली, मॅच झालं तर हा बघा, पहिला हा घरी गेला, नंतर मी घरी गेलो.
मी काय घरी जाऊ?
आमची नौका डुबवली मायला इथं.
दादूला घेतलाय.
चौदा प्लेअरला एका प्लेअर मुळे चौदा.
ते जाऊ दे. सगळ्यात महत्वाचं, शिवशक्ती परळीचे सगळे पोरं एक नंबर खेळलेली आहेत. फक्त शिवा दळवी जो रडत रडत वरती आलेला तो पण अं, झाला कार्यक्रम थोडासा.
रडत रडतच बाहेर गेला रे.
आणि
बड़ा हरामी हो बेटा.
यांनी रडवला त्याला, यांनी रडवला.
सगळ्यात महत्वाचा विषय काय झाला माहितीये काय, की तो जेव्हा हरला ना तिथून इथपर अजून ग्राउंड वर पण आलाय नाही. कुठे गेलाय काय माहित, गायब आहे त्याला स्वतः.
हे ना, हे ना, पहिले फोन बिल लावा.
आता ट्रॉफी घेतो आणि त्याला फोन लावतो, भाऊ आहेस काय का पनवेलला गेला?
तू तुझी टीम नाही जिंकली, आमची टीम जिंकली, पण आपणच जिंकलो असं सांग त्याला. त्याला सांग, तुझी टीम नाही जिंकली, माझी टीम जिंकली, पण आपणच जिंकलो.
आपणच जिंकलो, आपणच जिंकलो.
अमित आवासकर यांना अध्यक्षपद द्यायचं.
कलर एकच होता, कलर.
त्या अध्यक्षपद घेतलं.
त्यांना काय माहिती की हे कोण जिंकले ते.
आणि बारा वर्ष जवळजवळ
ते त्याला फोन लाव बाहेर, त्याला फोन लाव. जय, फोन घे जरा, फोन घे.
भावा, तू खुश का ना?
तर नक्कीच या नवीन कमिटीकडून आपण त्यांचा
खुश आहे, खुश.
रड ना थोडासा, रड ना.
परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीगच्या आवासकर
सगळ्यात महत्- बघ, नाही तर घालवील ब्लॉकच्या बाहेर.
मान आणि सन्मान केला.
सगळ्यात महत्वाचा विषय काय आला माहिती काय, एकाचा कॅप्टन एकाला काय बोलला माहिती काय, डायरेक्ट तू पीपीएल आणि एसपीएल ला कशालाच फॉर्म नको भरू याच्या पुढे.
तसेच
तो फक्त एक पप्पी देते शिवा दलवीला.
ग्रामपंचायत प्रीमियर लीगचे आमचे पंकज दादा देसाई यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचंय आपलं.
तू दुसरा काय करू पण शकत नाही
ग्रामपंचायत प्रीमियर लीग मध्ये ज्याने खऱ्या अर्थाने रनर अप हे किताब पटकवलं, द्वितीय क्रमांक पटकवणारा संघ तो म्हणजे नीलकृष्ण लायन्स. संपूर्ण टीमने यायचं मी विनंती करतोय. सतीश दादा देसाई आणि आमचे विठ्ठल अण्णा सिरकर, आपण यायचंय आणि या नीलकृष्ण लायन्स या संघाला सन्मानित करायचंय.
वा.
And I can be seen. I can paint the red, red circles, red circles. I can paint the red, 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 red. I can paint the red.
Parli Grampanchayat premier लीगचा champion ठरणारा संघ तो म्हणजे समीरा फायटर्स. संपूर्ण टीमने मी विनंती करतोय, माननीय श्री प्रकाश भाऊ देसाई आपण यायचंय आणि या चॅम्पियन टीमला सन्मानित करायचंय.
I can paint red circles with my tears in the gray empty city. They can be seen. I float in the red skies like a stormy sea. People never look up, and I can be seen. I, I can paint the red, red circles, red circles. I, I can paint the red, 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 red. I, I can paint the red, red circles, red circles.
तर आता आपल्या सोबत आहे पीपीएल दोन हजार सव्वीस चा सेकंड चॅम्पियन ऋतिकजी कारिया. आणि पीपीएलचा जो ऑप्शन होता त्यात आपण त्यांची बाईट नव्हती घेतलेली चुकून माझ्या भूलमुळे. पण ते नंतर काय बोलले, असून दे बोलते, माझी तू बाईट आता तेव्हा घे जेव्हा मी चॅम्पियन होईल. म्हणजे त्यांचा शब्द त्यांनी तेव्हा दिलता आणि तो शब्द आज पूर्ण झाला.
हंड्रेड पर्सेंट.
तर कसा आहे, तुम्हाला कसा वाटतंय?
तसं हे पीपीएल हा एक ना एक परली पंचायतसाठी एक परली पंचायतसाठी एक फेस्टिवल आहे. हे क्रिकेटचा गेम आहे, म्हणण्यापुरता क्रिकेटचा गेम आहे, पण याच्यात पूर्ण गाव एकत्र होतो, प्रत्येक मुलाला सपोर्ट करतात. त्या टायमाला पक्ष अपक्ष हा विषय नसतो. ह्याच्यात फक्त विषय काय असतो का, आपली टीम आहे, आपल्या गावातली टीम आहे, आपल्या गावातला पोरगा खेळतोय, हे जास्त इम्पॉर्टंट असतो. त्या कारणास्तव सगळ्यांनी पीपीएलच्या कमिटीला सपोर्ट केला पाहिजे. हा एक फेस्टिवल आहे, ज्याने अख्खा गाव सोबत येतो, त्याच्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट केला. मी याला बोललेलो तर मी पहिला नाही तर दुसरा नंबर मारणार, तेव्हा तू माझी मी बाईट घे, आणि आज मी बाईट देते. आणि प्लीज याला पण सपोर्ट करा, नवीन आहे, मोठा बनवा. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद ऋतिकजी कार्य. आणि आपला ब्लॉग पण इथं संपू आता. धन्यवाद.